गुरुने तिला ज्ञानरूपी हा आम्ही चालू हा पुढे वारसा या काव्यपंक्तीनुसार आंतर भारती शिक्षण मंडळ संचालित सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनाच्या निमित्ताने शालेय कामकाजाची अनुभूती घेण्याबरोबरच अध्यापनाचा आनंद घेतला ओंकार कांबळे या विद्यार्थी मुख्याध्यापक म्हणून तर आयुषा शेखीने पर्यवेक्षक म्हणून जबाबदारी पार पडली इयत्ता पाचवी ते दहावी वर्गासाठी तब्बल ऐंशी विद्यार्थ्यांनी शिक्षक होऊन ज्ञानार्जन केले शिक्षक होऊन अध्यापन करणे किती अवघड असते याची आज प्रचिती आली आहे असे प्रतिपादन विद्यार्थी पर्यवेक्षिका शेख हिने केले तर शालेय प्रशासन निभावताना नियमित मुख्याध्यापकांना किती कसरत करावी लागते हे खऱ्या अर्थानं त्या भूमिके शिरल्यानंतर लक्षात आले असे मत विद्यार्थी मुख्याध्यापक ओंकार कांबळे यांनी व्यक्त केले पाठाची परिपूर्ण तयारी आणि नियमित शिक्षकांचे मार्गदर्शन घेतल्याने हा उपक्रम खूपच यशस्वी झाल्याचे मत शाळेचे मुख्याध्यापक संजय सौंदलेगे यांनी व्यक्त केले तसेच भविष्यात या विद्यार्थ्यांना शिक्षक व्हावेसे वाटणे यातच शाळेचे सामूहिक यश असल्याचं सा त्यांनी नमूद केलं आहे प्रारंभी डॉक्टर राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांच्या हस्ते झाले पर्यवेक्षिका सुरेखा पोवार सदाशिव हाट राटवळ सुनील साजने प्रमोद कुलकर्णी यांनी उपक्रमाचे संयोजन केले विद्यार्थी शिक्षकांनी मनोगत व्यक्त केले या प्रसंगी सलीम मनियार तृप्ती रावराणे हेमलता पाटील राजाराम संपाळ उज्ज्वला वनाद्रे श्रीमती महाराणी ताराराणी अध्यापक विद्यालयाच्या महाविद्यालयाच्या छात्राध्यापिका आणि अधिव्याख्याते डॉक्टर तारासिंग नाईक उपस्थित होते मी पाच सप्टेंबर शिक्षक झाल्याबद्दल आणि मला मला खूप आणि शिक्षक होईल

नमस्कार मी आराधना तर आज मला पुण्यात काही की शिक्षक होणे किती कठीण आहे जर आमचे जे शिक्षक शिकवतात त्या काळात आम्ही आम्हाला वाटते की शिक्षक शिकवणं खूप ठप्पा आहे त्यात काय अवघड आहे आज खऱ्या अर्थाने त्या उतरल्यावर आम्हाला कळले की शिक्षक म्हणजे हे आज आहे वरची मुलांचं वाचलं असतं जनात त्यांना सांभाळणं असतं हे तिच्या आवड आहे आजही मला अनुभवायला मिळाले